नमस्कार मित्रांनो, आज महाशिवरात्री, भगवान शंकराचा प्रकट दिन. मित्रांनो, भगवान शंकर आणि आपला लाडका ससा यांच्याबद्दल एक काल्पनिक आख्यायिका, एक काल्पनिक गोष्ट खूप छान प्रचलित आहे आणि तीच छान गोष्ट सांगण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ करत आहोत. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला ऐकायला तर आवडेलच, पण पाहायलाही आवडेल. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आहे हे आम्हाला नक्की सांगा. तर मित्रांनो, एका घनदाट जंगलात चंद्रा नावाचा एक पांढरा शुभ्र ससा राहत होता. तो इतर प्राण्यांबरोबर खूप मजेत राहत होता. मित्रांनो, तो ससा हा भित्रा असला तरीही त्याची भगवान शंकरावरती निस्सीम भक्ती होती आणि म्हणूनच रोज रात्री चंद्र उजाडल्यानंतर तो फुलं आणि बेल घेऊन जंगलातच असलेल्या एका शिवलिंगाची पूजा करत असे. त्याची ती पूजा बघून वाघ आणि घुबड त्याची खूप मस्करी करायचे. वाघ म्हणायचा, अरे एवढासा तू एवढ्या मोठ्या भगवान शंकराला काय प्रसन्न करणार? घुबड म्हणाले, अरे तू काय एवढा लालूच दाखवतोयस भगवानाला, तुझं काही होणार नाही. पण त्यांच्या या बोलण्याने चंद्रा सशाला कधी फरकच पडला नाही. त्याची भक्ती ही खूप पावन होती आणि त्यामुळेच तो रोज रात्री न चुकता शंकराच्या पिंडीवरती फुलं आणि बेल व्हायला जात असे. एके दिवशी अचानक एक खूप मोठं वादळ आलं. सोसाट्याचा वारा व्हायला लागला आणि जंगलातले सर्व प्राणी जंगल सोडून पळू लागले. त्याच वेळेस चंद्रा सशाला त्याचं शिवलिंग आठवलं. त्याला वाटलं शिवलिंगालाही धोका आहे, म्हणून तो धावत त्या शिवलिंगाकडे आला आणि आपल्या पूर्ण शरीराने त्याने शिवलिंगाला कवटाळलं, जेणेकरून शिवलिंगाला काहीही धोका पोचू नये. थोड्या वेळाने वादळ थांबलं आणि त्या जंगलामध्ये एक दिव्य प्रकाश प्रकट झाला. बरोबर, भगवान शंकर त्या जंगलात प्रकट झाले आणि त्यांनी त्या सशाला पाहिले, त्या चंद्राला पाहिले आणि त्यांचे डोळे पाणावून गेले. ते म्हणाले, बाळा उठ, मी प्रकट झालो आणि भांबावूनही गेलो. तू इतका भित्रा प्राणी असूनही माझ्या रक्षणासाठी तू स्वतःचा जीव धोक्यात घातलास. खरंच भक्तीपुढे शक्ती, आकार, बल यांना खरंच स्थान नसतं. मी खूप खुश झालो आणि म्हणूनच मी तुला आता एक वर देणार आहे. मी तुला पौर्णिमेच्या चंद्रावर स्थान देणार आहे. बरोबर, जेव्हा जेव्हा पौर्णिमेच्या चंद्रामध्ये लोकं तुला पाहतील तेव्हा लोकांना तुझी माझ्यावरती असलेली भक्ती नक्की आठवेल. तथास्तु. मित्रांनो, ही कथा नक्कीच काल्पनिक आहे, पण आजच्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने मला ही कथा तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. ओम नमः शिवाय. धन्यवाद.